मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत फलटण तालुक्यातील तिरकवाडी या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक तीस जानेवारी रोजी भव्य दिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाचं स्वरूप कसं असणार आहे, त्याचबरोबर या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते, आपलं नाव
नमस्ते. नानासाहेब काळुखे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? किती तारखेला मैदान संपन्न होतं आहे आणि कुठं होणार आहे मैदान?
जय गणेश फेस्टिवल क्रीडा मंडळ तिरकवाडी आयोजित सत्तावीस वर्षाचा हा गणेश फेस्टिवलचा कार्यक्रम या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी सात दिवशी सात दिवस कार्यक्रम असे वेगवेगळे आयोजित केले जाते. याच्यामध्ये एक संस्कृतीचा वारसा जपण्याचं काम आम्ही बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून या ठिकाणी घेत आहोत. ओपन बैलगाडी स्पर्धा या ठिकाणी मंडळाने आयोजित केले. गेले अनेक वर्ष पारंपरिक हे मैदान या ठिकाणी चाललेलं आहे आणि या गणेश मैदानावरती आपण आलेलो आहोत. गेल्या वर्षी त्याच्या गेल्या वर्षी जसं बंदी उठल्यानंतर हे आता हे सलग तिसरं मैदान आहे आणि अतिशय पारदर्शक पद्धतीने या ठिकाणी मैदान आपण भरवतोय.
किती तारखेला मैदान संपन्न होणार आहे?
तीस जानेवारीला सकाळी नऊ वाजता या ठिकाणी मैदान सुरू होईल.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस चालू आहे. आज संध्याकाळपर्यंत परवानगी मिळून जाईल.
मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे, ओपन आहे?
ओपन आहे.
बरं, मैदानाचं बक्षीसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
मैदानात या मैदानामध्ये प्रथम क्रमांक एक लाख रुपयाचं बक्षीस आपण ठेवलेलं आहे. द्वितीय एकाहत्तर हजाराचं आहे, तृतीय एक्कावन्न हजार, चतुर्थ एकतीस हजार, पाचव्या क्रमांकासाठी एकवीस हजार, सहाव्या क्रमांकासाठी अकरा हजार आणि सातव्या क्रमांकासाठी आपण तुमच्या नियमानुसार दहा हजार रुपयाचा आपण या ठिकाणी घोषित करतोय.
म्हणजे वाढ करण्यात आलेली, तीन हजार रुपयाची वाढ केलेली आहे.
हा वाढ सात हजाराच्या ऐवजी दहा हजारच केले, वाढ केली आहे.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय तसेच महाराष्ट्र शासन व संघटनेने घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
शंभर टक्के पार पडेल त्याची आम्ही खात्री देतो. पाठीमागच्या मैदानाचा जर अनुभव बघितला, अध्यक्षांना पण माहीत आहेत, अध्यक्ष स्वतः इथं आहेत, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आणि त्यांनी दिलेला नियम घालून यानुसारच मैदान नक्की पार पडेल.
मैदानाच्या ऑनलाईन नोंदी सुरू आहेत का आता?
मैदानाच्या ऑनलाईन नोंदी सुरू आहेत आणि जवळजवळ पन्नास टक्क्यापर्यंत मैदानाची नोंद झालेली आहे.
किती साधारणतः किती झालेली आहे नोंद?
दीडशे ते दोनशे बैलगाडीची नोंद झालेली आहे.
ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करता नोंदीच्या संदर्भामध्ये?
आपल्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी नक्कीच बैलगाडी चालक मालकांना विनंती करतो की आपण जर वेळेपूर्वी नोंद केली तर आम्हाला पुढची दिशा ठरवणं योग्य होईल आणि तुम्हालाही नंतर गेल्या वर्षी असं झालं की बैलगाडीचे जे आमचं बुकिंग होतं ते पूर्ण झाल्यामुळे अनेक बैलगाडी चालक मालकांची नाराजी या ठिकाणी आम्हाला जाणवली. त्यामुळे आम्ही या ठिकाणी सात फाटीच्या ऐवजी दहा फाट्याचं यावर्षी नियोजन केलेलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त बैलगाडी चालकांना या ठिकाणी मालकांना समाविष्ट करण्याच्या उद्देशानं आम्ही मैदानाचं फाट्या वाढवल्यात, परंतु त्याने आपण लवकरात लवकर बुकिंग करावं जेणेकरून आम्हाला अ, पुढचं नियोजन व्यवस्थित करता येईल.
चालतंय, धन्यवाद दादा.
Thank you.
वैभव दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? मागच्या वर्षी या ठिकाणी मैदान झालं होतं, आता मैदानामध्ये काय सुधारणा करण्यात आल्यात?
यावर्षी आपण अ, गेलो सात फाट्या होत्या, यावेळी दहा फाट्या केल्यात. खाली थांबायला बी अंतर जास्त केले आणि
आणि त्याचबरोबर आता म्हणजे सुधारणा म्हणजे मागच्या वर्षी ज्या सात फाट्या होत्या त्यामुळे मर्यादितच तुम्ही गाड्या घेतल्या होत्या, ह्यावेळेस किती फाट्या करण्यात आल्या एकूण?
हा मर्यादित घेतल्या. दहा फाट्या केल्या त्यांना.
दहा फाट्या करण्यात आल्या. आता आपण वळूयात मैदानाकडं. मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत?
दहा फाट्या आहेत.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
चौदा फूट आहे.
त्याचबरोबर पल्ला किती असणार आहे? ओपनचं मैदान आहे, नऊशे फूट पल्ला आहे.
नऊशे फूट पल्ला आहे.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
पाच गट थांबू शकतो.
निकाल रेषेच्या समोर थांबण्यासाठी बैलांना किती जागा आहे?
चारशे फूट अंतर आहे पुढे.
जे अडथळे होते ते दूर करण्यात आलेत का?
अडथळे दूर केलेत सगळे.
ह्या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
हजार फूट बॅरिगेट आहे दोन्ही साईड
दोन्ही दोन्हीकडे बरं. त्याचबरोबर ह्या मैदानामध्ये ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर ह्या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत का?
असणार आहेत.
त्याचबरोबर त्याच्या जोडीला ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली.
ॲम्ब्युलन्स आहे.
त्याचबरोबर ह्या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय आहे का?
काय सुद्धा नाही.
ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल?
नोंदीच्या संदर्भात एकोणतीस तारखेपर्यंत सहा वाजेपर्यंत सगळे नोंद करून घ्या, म्हणजे लॉट काढायला अडचण येणार नाही.
चालतंय, धन्यवाद दादा.
माझं नाव गजानन बोराटे. मी सर्व बैलगाडा चालकांना एक आवाहन करतो की आपलं हे मैदान जे आहे एक सत्तावीस वर्षाची परंपरा आहे. या ठिकाणी आम्ही जे मैदान भरवतो तो शासकीय नियमांचे आणि बैलगाडा संघटनेच्या नियमानुसारच या ठिकाणी मैदान भरलं जातं. या ठिकाणी आजपर्यंत कुठलाही अनुचित प्रकार झालेला नाही. अ, स्पर्धेचा निकाल हा पंचांच्या निर्णयानुसारच दिला जातो. आणि मागच्या वर्षी आम्हाला असं जाणवलं की बैलगाडी चालक या ठिकाणी नोंदणी भरपूर करत होते, पण आमच्याकडे जागा नसल्यामुळं सातच फाट्या होत्या, त्यामुळं आम्हाला बैलगाडी नोंद करून घेता आली नाही. यावर्षी आम्ही फाट्यांची संख्या वाढवलेली आहे, दहा फाट्या केलेल्या आहेत. त्यामुळं जेवढ्या बैलगाड्या येतील तेवढ्या बैलगाडी चालकांना आम्ही या ठिकाणी संधी देऊ. तर अ, आपण अ, नावनोंदणी आपली लवकर करून घ्या, म्हणजे आम्हाला लॉट पाडून एकोणतीस तारखेपर्यंत आपली नावनोंदणी सहा वाजेपर्यंत करून घ्या, म्हणजे आम्हाला लॉट पाडता येतील आणि हा स्पर्धा आपल्याला व्यवस्थितरित्या पार पाडता येईल.
चाल
तरी सर्व बैलगाड्या चालकांना मी पुन्हा एकदा सांगतो की आपण आपली नावनोंदणी अ, लवकरात लवकर करून घ्या, अ, म्हणजे आपल्याला ही स्पर्धा व्यवस्थितरित्या पार पाडता येईल.
धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
नमस्ते. श्रीधर कदम.
बऱ्याच वर्षाची परंपरा आहे तुमच्या गावाला मैदानाच्या श बैलगाडी शर्यतीची.
आपलं हे मैदान पारंपरिक मैदान आहे. आपल्या आपल्या अं, कार्यक्रम हे सत्तावीस वर्ष झालं कार्यक्रम होते. या कार्यक्रमात कोणत्याही प्रकारचे गैरवर्तन केलं केलं जात नाही आणि पारंपरिक मैदान असल्यामुळं बैलगाडीच्या संघटनेच्या नियमानुसार हे मैदान होत असते.
दादा, आता या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
या मैदानाचं समालोचक सुनील मोरे सर आहेत आणि विकास जगदाळे.
त्याचबरोबर खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
धनावडे बापू म्हणून झेंडा पंच पाहणार आहेत.
बरं, आणि खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था आणि कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली का?
करण्यात आलेले आहे. दोन्ही प- व्यवस्था केलेली आहे.
त्याचबरोबर समोर दोन कॅमेऱ्यांची व्यवस्था करण्यात आली का?
करण्यात आलेली आहे.
त्याचबरोबर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनलवर होणार आहे?
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी द्वारे केले जाणार आहे.
त्याचबरोबर सेमीफायनल आणि फायनलला अटीतटीचा निकाल जर निर्माण झाला, पेच निर्माण झाला अटीतटीच्या निकालाचा, तर यावेळेस ड्रोनची आवश्यकता घेतली जाईल का?
ड्रोनच्या अ, ने- ह्याच्या ड्रोनच्या नुसार आपल्याला निर्णय दिला जाईल.
बरं, काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
नोंद लवकरात लवकर नोंद लवकरात लवकर केली अ, केली तर आम्हाला सोयीस्कर होईल आणि एकोणतीस तारखेला आम्हाला संध्याकाळी लॉट घेत घेण्यात येते.
चाल मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य फलटण तालुक्याचे तालुका अध्यक्ष रोहित यादव सर. सर नमस्ते, काय सांगाल तुम्ही म मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीनं आयोजकांनी मैदानामध्ये सुधारणा केल्यात?
नमस्ते. आता तसं पाहायला गेलं तर फलटण तालुक्यातील एक पारंपरिक मैदान आहे. अ, गेली सत्तावीस वर्ष या ठिकाणी मैदानं पार पडतात. म्हणजे बंदीच्या अगोदर अ, त्यांची मैदानं झाली होती. बंदीनंतर आता हे तिसरं मैदान आहे आणि अ, पू- पूर्वीपासूनच याच ठिकाणी मैदानं घेतली जातात. मागच्या वर्षी विजेचे एक दोन खांब होते, आपण सूचना केल्याप्रमाणे त्यांनी ते काढलेले आहेत. अ, मागच्या वर्षी आता ते अंतरही कमी होतं, या वर्षी ते वाढवण्यात आलेलं आहे.
आता सर नियम अटी तर त्याच आहेत, पण पुन्हा एकदा त्या नियम अटींची उजळणी करू. या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो बैलाचा अवयव पुढं असेल त्याच्यावरती निकाल दिला जाईल,
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या बैलगाडीवरील चालकाने बैलाच्या शेपटीचा चावा घेतला तर ती गाडी बाद केली जाईल का?
बाद केली जाईल गाडी.
अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं तर ती गाडी निकालास व बक्षिसास पात्र राहील का?
बक्षिसाच किंवा निकालाच ती गाडी पात्र राहणार.
लॉबी टचचा निर्णय कसा असेल इथं?
लॉबी टचला निकाल दिला जाईल, पण दुसऱ्या तासामध्ये जर बैलाचा पाय किंवा चाक गेलं तर निकाल दिला जाणार नाही.
बरं, खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था आहे, तिथं कशा पद्धतीची नियमावली असणार आहे?
ज्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची नियमावली आता लागू आहे त्याप्रमाणे आहे की पट्टीच्या पाठीमागूनच अ, सर्व गाड्या सोडल्या जातील.
काय आव्हान काय करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना? आता यात्रा उत्सव सुरू झाला आहे, फलटण तालुक्यात बऱ्याच दिवसानंतर मैदान पार पडतंय.
आता तिरकवाडी येथील हे पारंपरिक मैदान आहे. आयोजन कमिटी अत्यंत व्यवस्थित आहे. अ, आपला सर्वांनाच माहिती आहे की इथली मैदानं एकदम पारदर्शक पार पडतात. त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका मी त्यांच्या मदतीला आहे. त्यामुळं माझं सर्व बैलगाडी चालक मालक यांना एकच विनंती आहे की लवकरात लवकर नाव नोंदणी करून घ्यावी आणि अ, आपल्याला जेणेकरून एकोणतीस तारखेला सायंकाळी लवकरात लवकर लॉट करता येईल.
त्याचबरोबर गटाला समान निकाल झाला तर काय कशा पद्धतीचा निर्णय असणार आहे?
गटाला समान निकाल झाला तर पुढे चाल दिली जाईल.
सेमीफायनलला?
सेमीफायनलला दोन्ही गाड्यात संगनमत झालं तर ठीक, नाही तर अ, चिठ्ठ्या टाकण्यात येतील.
चालतंय, धन्यवाद सर.
धन्यवाद.